नमस्कार मंडळींनो, आज आपण खूप सोपी सोपी योगासने जे आहेत आज आपण बघणार आहोत. असं समजा की हा आपल्या आयुष्यातला पहिला क्लास आहे आणि पहिल्या क्लासमध्ये जी आसने तुम्ही शिकू शकता एकदम आरामशीर आणि करू शकता. तुम्हाला योगाची गोडी लागण्यासाठी आणि तुम्हाला योगाची सवय लागण्यासाठी हळूहळू स्टेप बाय स्टेप आपण जे आहे सुरुवात करत आहोत. तर आजचा दिवस पहिला, यामध्ये खूप सोपी आसनं जे आहेत आज आपण शिकणार आहोत. आज आपण बघणार आहोत 5 अशी आसनं जी तुम्ही रोज घरी करू शकता आणि आरामशीर करू शकता. कुठलाही प्रकारचा त्रास, कुठल्याही प्रकारचे क्रॅम्प्स येणार नाहीत आणि ही एक प्रकारची सुरुवात असणार आहे. तर यामध्ये जे पहिलं जे आसन असणार आहे ते म्हणजे पद्मासन. तर बऱ्याचदा असं होतं की पद्मासन करण्यासाठी जे आहे आपण धडपड करत असतो आणि कशा प्रकारे करावं हे आपल्याला सुचत नाही आणि बऱ्याचदा आपण पद्मासनमध्ये अडकून जातो. तर ते कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि त्यासाठी पूर्वतयारी काय असली पाहिजे हे सुद्धा आपण यामध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर जे पहिलं आसन आहे पद्मासन, ते करण्यासाठी जे आहे अशा पद्धतीने आपल्याला सगळ्यात अगोदर पाय समोर घ्यायचे आहेत, पाठ सरळ ठेवायची आणि आपला एक पाय जो आहे फोल्ड करायचा आहे आणि आपल्या मांडीवरती ठेवायचा. प्रयत्न करा की आपली जी टाच आहे ती पूर्ण आपल्या कमराकडे येईल आणि दुसरा पाय फोल्ड करायचा आहे आणि तो दुसरा जो पाय आहे, अँकल जो आहे, दुसऱ्या मांडीवरती ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे अशा पद्धतीने. तर यामध्ये बऱ्याचदा असं होतं की जर ज्यांना गुडघेदुखी आहे त्यांच्यासाठी किंवा ज्यांना ह्या भागामध्ये स्टिफनेस जास्त आहे त्यांना क्रॅम्प्स वगैरे येतात, म्हणजे ते पाय जो आहे इथपर्यंतच घेऊ शकतात, जास्त आतमध्ये पाय नेऊ शकत नाही. आणि जर पाय नेला तर ह्या ठिकाणी म्हणजे गुडघ्यामध्ये आणि ह्या ठिकाणी या कमराच्या ठिकाणी जे आहे आपल्याला त्रास व्हायला लागतो. तर हे <clears throat> कमी करण्यासाठी किंवा आरामशीर हे आसन करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काही गोष्टी लक्षात घेणं आहे, ते म्हणजे वॉर्मअप. आता हे वॉर्मअप किती आवश्यक आहे तुम्ही हे वॉर्मअप केल्यावर समजून जाल. ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर वॉर्मअप करण्यासाठी जे आहे आपल्याला अशा पद्धतीने बसायचं आहे, हात पाठीमागे, बोटांची दिशा जी आहे मागच्या दिशेने. तर आपल्याला सर्वात पहिले पायांवर फोकस करायचे, पायांच्या बोटांवरती, आणि या पद्धतीने ज्या पद्धतीने आपण हातांचा व्यायाम करतो अशा पद्धतीने आपल्याला पायांचा व्यायाम करायचा आहे, पायांच्या बोटांचा. ठीक आहे. तर या अशा पद्धतीने जे आहे <coughs> सॉरी, या प्रकारे जर तुम्ही पायांची बोटांची जी आहे हालचाल केली तर जे स्नायू आहे एक ते म्हणजे थोडे लूज होतील आणि जो ताठरपणा असतो बोटांमध्ये आपल्या स्नायूंमध्ये तो कमी होईल. दुसरं म्हणजे ब्लड सर्क्युलेशन वाढेल आणि तुम्ही आरामशीर जे आसन जे आहे करू शकता. यानंतर दुसरी एक्सरसाइज यामध्ये जे आहे अँकल रोटेशन. तर अँकल रोटेशनसाठी जे आहे आपल्याला सर्वात पहिले काय करायचंय, श्वास सोडायचा आहे, खाली लोटायचे पाय, श्वास वरती घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे. तिथे लक्ष द्या.
सेम आपल्याला उलट दिशेने करायचंय. श्वास घेत राहायचा, श्वास थांबवायचा नाही. ओके, ही दुसरी एक्सरसाइज झाली. आता तिसऱ्या एक्सरसाइज मध्ये जे आहे आपल्याला फक्त पाय जो आहे आपला गुडघा खाली प्रेस करायचा आहे आणि वरती घ्यायचा, ज्यामुळे ह्या ठिकाणी जे क्रॅम्प्स वगैरे येतात, स्टीफनेस आहे ती खूप कमी होऊन जाईल आणि तुम्ही हे आसन जे आहे आरामशीर करू शकता. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा. सेम दुसऱ्या बाजूने सुद्धा करायचंय. आणि जेव्हा कधी तुम्ही जी बैठे आसनं असतात, जी खाली बसून आसनं केली जाऊ शकतात, ते आसनं करण्या अगोदर ही जी वॉर्मअप्स आहेत ही खूप करणं गरजेचं आहे. आणि ही वॉर्मअप केल्यानंतर, वॉर्मअप एक्सरसाइज केल्यानंतर जे आहे तुम्ही आरामशीर जी काही आसनं आहेत ती करू शकता. कुठल्याही प्रकारचा त्रास किंवा क्रॅम्प्स वगैरे तुम्हाला येणार नाही. हे झाल्यानंतर आता तुम्ही जे आसन करता आहात म्हणजे पद्मासन, ते करण्यासाठी सुरुवात करू शकता. सुरुवातीला काय करायचं, जसं आपण सांगितलं अगोदर, एक पाय फोल्ड करायचा आहे, दुसऱ्या मांडीवरती अशा पद्धतीने ठेवायचा, 4चा आकडा तयार होईल अशा हिशोबाने. त्यानंतर आपल्याला हळूच जे आहे हलकासा पाय पाठीमागे घेण्याचा प्रयत्न करायचा आहे, आपली जी टाच आहे आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न करायचा. इथपर्यंत आलोय. त्यानंतर आता दुसरा पाय फोल्ड करायचा आहे आणि तो आपल्याकडे ओढायचा आहे हळूच, कसल्याही प्रकारची गडबड घाई करायची नाही. यामध्ये आपला पाय जो आहे दुसऱ्या पायावरती, ठीक आहे. अशा प्रकारे हे जे आसन आहे इथपर्यंत झालेलं आहे. आता यामध्ये काय करू शकता, किंवा एखाद्या वेळेस जर हा जो पाय आहे पूर्णतः येत नाही, काही हरकत नाही, इथेच राहू द्या आणि दुसरा पाय फक्त इथे जवळ घ्या अशा पद्धतीने, ठीक आहे. म्हणजे पूर्ण आसन झालं नाही तरी चालेल, हा पाय खाली ठेवा, हा पाय वरती ठेवा, काही दिवस हीच प्रॅक्टिस करा. जर समजा तुमचा पाय पाठीमागे जात असेल, हा पाय वरती येत नसेल, काही हरकत नाही, खाली ठेवा, असाच राहू द्या. कारण ही जी प्रॅक्टिस आहे एका दिवसात होणार नाही. एक एक दिवस ज्या वेळेस तुम्ही प्रॅक्टिस करत जाल त्या हळूहळू जे आहे आपले स्नायू जे आहेत, आपली जी स्टिफनेस आहे बॉडीमधली ती कमी होत जाईल आणि हे आसन तुम्ही जे आहे आरामशीर करू शकता. फक्त स्वतःला फोर्स करायचा नाही, ठीक आहे. <clears throat> कारण यामध्ये जे आहे तुम्ही स्वतःला फोर्स करायला जाल, बरेचदा बघतो मी की बरेच जण जे आहेत एक हट्ट धरतात की माझा पाय किंवा पद्मासन जे आहे आसन झालंच पाहिजे, ओढत राहतात ओढत राहतात आणि यामुळे काय होतं की आपल्याला जे गुडघा आहे त्या गुडघ्यामध्ये आपल्याला इंजुरी होण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात आणि एखाद्या वेळेस इंजुरी होते पण, कारण या ठिकाणी हे ट्विस्ट होत आहे, ह्या ठिकाणी हे ट्विस्ट होत आहे आणि आपलं जे आहे इंजुरी होऊ शकते. ठीक आहे, त्यामुळे ही काळजी घ्यायची. आता यामध्ये जे दुसरं सोपं आसन आहे ते म्हणजे भद्रासन. ठीक आहे, तर जे बटरफ्लाय पोज आपण नेहमी करत असतो ते आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आता ते कशा पद्धतीने करायचं आहे, या ठिकाणी आपल्याला पाय सरळ ठेवायचे, पाठ सरळ ठेवायची, आपले शोल्डर जे आहेत, आपले खांदे जे आहेत हलकेचे मागे मागे घ्यायचे आणि <clears throat> आपल्याला पाय फोल्ड करायचे. पाय फोल्ड केल्यानंतर इथे बघायचे आपल्या ज्या टाचा आहेत त्या एकमेकांना जोडलेले असावं. आपले जे पायांचे तळवे एकंदरीत आपले पायांचे तळवे जे आहेत आपल्याला जोडायचे आणि या ठिकाणी हळूहळू आपल्या टाचां जे आहे आपल्याकडे खेचून घ्यायच्या. आता यामध्ये बऱ्याचदा काय होतं, जेव्हा आपण आपल्या टाचा आपल्याकडे खेचतो आपल्या पाठीमध्ये बाक यायला सुरुवात होते, तर ते करायचं नाही. कारण ज्यावेळी तुम्ही आपल्या टाचा स्वतःकडे घेता आणि पाठीमध्ये बाक येतो त्यावेळेस तुम्हाला कंबर जी आहे तुमची कंबर त्रास देऊ शकते, तुमची कंबर दुखू शकते. त्यामुळे पाठ सरळ ठेवायची, पाय खाली प्रेस करायचे, चेस्ट अप अँड होल्ड. आपली हनवटी पॅरलल ठेवायची आणि या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीने राहू शकता. आता बऱ्याचदा असं होईल, काही हरकत नाही, तुमचे पाय वरती राहतील, तुम्ही असे असाल ते असे असाल, मग काय करायचं, तर अशा पद्धतीने जर पोश्चर होत असेल तर आपल्याला हळूच जे आहेत आपले पाय समोर घ्यायचे. थोडे समोर घेतल्यानंतर आपल्याला थोडा स्पेस मिळेल, त्या स्पेसमध्ये आपल्याला आपली पाठ सरळ करून घ्यायची आणि पायांकडे जास्त लक्ष देऊ नका. जेवढे पाय खाली जातील तेवढं प्रयत्न करा, पण जास्त फोर्स करू नका. आता इथपर्यंत आहे, काही हरकत नाही. आज इथपर्यंत असतील, उद्या थोडे खाली जातील, अजून थोडे खाली जातील, अजून थोडे खाली जातील. महिन्याभरात पूर्ण आसन आरामशीर होऊन जाईल. फक्त स्वतःला फोर्स करायचा नाही. आता या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने आहेत. पण आता पूर्ण जे ही जी पद्धत आहे ही पद्धती ह्या पद्धतीने करू नका. आपल्याला जे आहे हळूहळू जे आसन आहेत, पाय जे आहेत हळूहळू प्रेस करायचे, वरती घ्यायचे, प्रेस करायचे, वरती घ्यायचे, हळूहळू घ्यायचे. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. ओके, तर आता हे आसन करताना ही जी काळजी आहे तुम्हाला घ्यायची आहे आणि कसल्याही पद्धतीने स्वतःला फोर्स जो आहे किंवा आसनामध्ये जाण्याचा जो हट्ट आहे तो करायचा नाही. आता यामध्ये सगळ्यात सोपं तिसरं आसन जे आहे ते म्हणजे वज्रासन. आता वज्रासन जे आहे थोडं दिसायला सोपं आहे पण करायला थोडंसं अवघड आहे. तर वज्रासन करण्यासाठी जे आहे सेम पद्धतीने आपल्याला पाय समोर घ्यायचे, एक पाय फोल्ड करायचा आहे आणि आपल्या हिपच्या बाजूला ही जी टाच आहे अशा पद्धतीने ठेवायची. ठीक आहे, मी मागच्या बाजूने सुद्धा दाखवेल तुम्हाला. तर अशा पद्धतीने ही जी टाच आहे शेजारी ठेवल्यानंतर आता दुसरा पाय फोल्ड करायचा आहे. दुसरा पाय फोल्ड केल्यानंतर सेम पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने बसायचं. आता यामध्ये आपली जी गलत जी होते, चूक जी होते ती कोणती होते की आपण काय करतो, डायरेक्टली आपल्या टाचांवरती बसतो.
बऱ्याचदा असं होतं की आपले जे पाय आहेत अशा पद्धतीने आपण सोबत ठेवतो आणि सोबत ठेवल्यानंतर आपण काय करतो, ह्या टाचांवरती जे आहे या पद्धतीने बसून जातो. तर महत्वाचं म्हणजे आपल्याला या टाचांवरती बसायचं नाहीये, तर आपल्या ज्या टाचा आहेत आपल्याला साईडला करायच्या अशा पद्धतीने आणि ज्या दोन टाचा आहेत त्यांच्या मधोमध आपल्याला हिप्स ठेवायचे आणि पाठ सरळ ठेवायचे अशा पद्धतीने. ठीक आहे. सुरुवातीला थोडा त्रास होईल अँकल्स मध्ये, या ठिकाणी आपल्याला अँकल्स जे आहेत आपले या ठिकाणी आपल्याला त्रास होईल थोडा, पण यासाठी काय करू शकता तुम्ही, टॉवेल किंवा ही जी मॅट आहे समोरून मॅट फोल्ड करा आणि ह्या अँकलच्या मधोमध ठेवा. दुसरा पर्याय जे आहे आपण उशी जी आहे उशी या ठिकाणी आपल्या मधोमध दोन पायांच्या मध्ये उशी ठेवायची किंवा आपल्याकडे लोड असतो बघा उशीमध्ये दुसरा प्रकार जो लोड आहे तो लोड या ठिकाणी आपल्या इथून ते इथपर्यंत जो लोड आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा. आपण हलकेसे वरती राहू म्हणजे आपल्या अँकल्स वरती जे आहे ओझं येणार नाही. ठीक आहे. तर अशा पद्धतीने जे आहे हे आसन आपल्याला करायचं आहे. सुरुवातीला थोडासा हलकासा त्रास होईल पण वॉर्मअप करायचा आहे. वॉर्मअप केल्याशिवाय हे आसन अजिबात करायचं नाही. ठीक आहे. हे झालं तिसरं आसन. आता जे चौथं जे आसन आहे ते म्हणजे वक्रासन. वक्रासन आपले जे आहे आपल्या कमरेसाठी पाठीसाठी खूप उपयोगी आसन आहे. त्यासाठी अगेन स्टार्टिंग पोज जी आहे ती सुरुवातीची जी पोज असणार आहे ती हीच असणार आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं काय आहे, या वक्रासनसाठी आपल्याला एक पाय फोल्ड करायचा. तुम्ही उजवा पाय फोल्ड केला, उजवा अँकल जो आहे तो डाव्या गुडघ्याच्या बरोबर ठेवायचा आहे, म्हणजे आपला जो अँकल आणि गुडघा जो आहे एका रेषेत असेल. त्यानंतर प्रयत्न करा आपला जो उजवा गुडघा असेल तो आपल्याकडे खेचायचा, पाठ सरळ ठेवायची, आपल्या डाव्या पायाची बोटे आपल्या दिशेने असतील, चेस्ट अप. आता इथून काय करायचं आहे, आपला डावा हात जो आहे आपल्या उजव्या गुडघ्याभोवती असा मांडीभोवती ठेवायचा आहे. हो, मला माहिती आहे येत नाहीये पाय, हात येत नाहीये, मी सांगतो तुम्हाला कशा पद्धतीने करायचं. ओके, अशा पद्धतीने पकडलं. आता जर अशा पद्धतीने पकडता येत नसेल तर तुम्ही काय करू शकता, सिम्पली आपल्या जे काफ मसल आहे, ठीक आहे, ह्या शिनबोनला पकडू शकता इथे या ठिकाणी या काफला. आता अशा पद्धतीने पकडल्यानंतर अजून एकदा पाठ सरळ ठेवायची, आपला उजवा हात पाठीमागे ठेवायचा आणि थोडस हलकसं पाठीमागे बघण्याचा प्रयत्न करायचा. आता यामध्ये ब्रिदिंगचा पॅटर्न काय असायला पाहिजे, तर ज्यावेळी आपण या ठिकाणी येऊ त्यावेळेस श्वास घ्यायचा आहे आणि ज्यावेळी आपण ट्विस्ट होऊ त्यावेळेस आपल्याला श्वास सोडत ट्विस्ट व्हायचं, जेणेकरून मसल क्रॅम्प्स येणार नाही आणि आपल्याला त्रास होणार नाही. Okay, just inhale and with exhale twist. आता ट्विस्ट झाल्यानंतर आपला जो उजवा हात आहे तो पाठीमागे ठेवायचा आहे आणि हळूच आपल्या खांद्याच्या रेषेमध्ये आपली हनवटी जी आहे आणण्याचा प्रयत्न करून या ठिकाणी थांबायचं.
श्वास घेत राहायचा, श्वास थांबवायचा नाही, हळू श्वास सोडायचा आहे. पाठीमागचा हात समोर, हात सोडला, पाय सरळ आणि रिलॅक्स. सेम आपल्याला अपोजिट बाजूने करायचं. ठीक आहे, डावा पाय फोल्ड केलाय, डावा अँकल गुडघा गोटा जो आहे आणि उजवा गुडघा एका रेषेत, पायांची बोटे आपल्याकडे, श्वास घ्यायचा आहे, चेस्ट अप आणि त्यानंतर डावा पाय पकडायचा आहे, ट्विस्ट आणि माग बघायचं. Release and relax. तर अशा पद्धतीने हे आसन करायचंय. तर यामध्ये बऱ्याचदा काय होतं की सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर आपल्या पोटाची साईज जास्त असेल तर आपला जो गुडघा आहे अशा पद्धतीने बाहेर राहील. ठीक आहे, कारण हा पोट आहे, पोटामुळे काय होईल, स्पेस आपल्याला कमी होईल आणि त्यामुळे आपण गुडघा किंवा आपला जो पाय आहे आपल्याकडे घेऊ शकणार नाही. काही हरकत नाही, त्यावेळेस थोडासा हलकासा पाय जरी बाहेर राहिला तरीही चालेल. फक्त प्रयत्न करायचा आहे, ज्यावेळेस आपण श्वास सोडू त्यावेळेस आपल्याला जास्तीत जास्त ट्विस्ट व्हायचंय आणि जास्तीत जास्त पाय जो आहे आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, दुसरी गोष्ट यामध्ये आपला जो हात असेल पाठीमागचा तो आपल्याला ह्या साईडला असा ठेवायचा नाहीये, तर आपली जी स्पाइन आहे स्पाइनच्या रेषेमध्ये पाठीमागे ठेवायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जास्त चिटकूनही नाही आणि जास्त लांबही नाही, तर मीडियम मध्ये ज्या ठिकाणी आपण आपली पाठ जी आहे सरळ ठेवू शकू. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला जो हात आहे ठेवू शकतो आणि हातांची बोटे जी आहे, बोटांची दिशा जी आहे मागच्या दिशेनेच असेल, पुढच्या दिशेने नाही. ही झाली 4 आसनं. आणि जे पाचवं आसन आहे महत्वाचं ते म्हणजे शवासन. शवासन करण्यासाठी जे आहे तुम्ही डायरेक्ट झोपू शकता किंवा मी बसून सांगतोय फक्त. यामध्ये पायांमध्ये अंतर ठेवायचं दोन्ही पायांमध्ये चांगल्या प्रकारे. त्यानंतर खाली झोपायचंय. खाली झोपल्यानंतर आपल्या हातांमध्ये अंतर असेल, म्हणजे बॉडीचे एकदम चिटकून नाही पाहिजे, एकदम रिलॅक्स, हात पण रिलॅक्स, पाय पण रिलॅक्स. आता पायांची बोटं जी आहे एकदम रिलॅक्स आहेत, हात रिलॅक्स आहेत, पायांची बोटं, मान, पाठ, कंबर, पूर्ण बॉडी रिलॅक्स करायची. आता या ठिकाणी अशा पद्धतीने पडायचंय की हा देह जो आहे, हा शरीर जे आहे आपलं नाहीच आहे. अशा पद्धतीने एकदम रिलॅक्स, फक्त श्वासांवरती लक्ष ठेवायचंय.
नंतर एक पाय फोल्ड करायचा डावा, राईट साईडला टर्न व्हायचंय, थोडा वेळ इथं थांबायचंय आणि हळूच उठायचंय. तर अशा पद्धतीने ही जी 5 आसनं आहेत आपण बघितली आणि योग सुरू करण्यासाठी जे आहे योगासने प्रॅक्टिस करण्यासाठी ही जी 5 आसनं आहे खूप सोपी आहेत आणि तुम्ही डेली लाईफमध्ये डेली रुटीनमध्ये जे आहेत ही 5 आसने आरामशीर ऍड करू शकता. फक्त एकच नियम, रेग्युलर प्रॅक्टिस करा, रोज प्रॅक्टिस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.